नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता ही भाजी, तर बिलकुल कडू होत नाही आणि कडू न होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणी जर नवीन असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर कारले मी स्वच्छ धुतलेले आहेत. तर कारले आपल्याला अगोदरच धुवून घ्यायचे आहेत, कापून घेण्याच्या अगोदरच आपल्याला धुवायचं आहे. कापून घेतल्यानंतर जर आपण धुतले तर कडू होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून मी अगोदर धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या पाठीमागचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि अधोमध त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी त्याचे अधोमध दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया ज्या आहेत आतमधल्या त्या आपल्याला चाकूच्या साहित्याने अशा प्रकारे काढायचं आहे. तर अशा काढल्यानंतर सोपं जातं आणि वेळ कमी लागतो, म्हणून मी अशा प्रकारे सगळ्या ज्या बिया आहेत ह्या कारल्याच्या काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय. आता आपल्याला काय करायचं आहे, बारीक बारीक याचे चिप्स काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी आता कापून घेणार आहे. गोल साईजमध्ये तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही हे कारले कापून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे कारले आता कापून घेणार आहे. तर सर्व काही कारले आपल्याला अशाच प्रकारे कापून घ्यायचे आहेत. तर बारीक बारीक असे करा, फोडी जास्त जाड्या करू नका. बारीक बारीक लवकर शिजतात, नाहीतर जाड्या शिजायला वेळ लागतो आणि वेळ खूप जातो त्याच्यामध्ये. मग आता कापून घेतलेले आहेत कारले इथे मी, आणि एक टोमॅटो कापलेला आहे, त्याच्यानंतर एक कांदा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. तर टोमॅटो नक्की टाका, टोमॅटोने जे कडूपणा असतो कारल्यामध्ये तो अर्धा कमी होतो, म्हणून मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरीला छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. तर मोहरी छान तडतडली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेते. जिऱ्याला पण छान फुलू द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर 7 ते 8 मी कढीपत्त्याची पानं टाकते. कढीपत्त्याची पानं पण छान फुलल्या गेलेली आहेत. त्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही लसूण ठेचूनही घेऊ शकता. तर लसूण छान आपला कडतोय, पाहू शकताय तुम्ही, मस्त तेल तापलेलं आहे. आता लसूण छान असा कडला गेलेला आहे, कलर थोडा चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी कांदा टाकून घेते. तर एक कांदा मी अशा प्रकारे बारीक कापून घेतला होता, तो कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि कलर चेंज होईपर्यंत कांद्याचा परतून घ्यायचा आहे.
तर आता पाहू शकता कांद्याचा थोडा थोडा कलर चेंज होत आहे. तर कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर एक टोमॅटो आपण जे कापून घेतला होता तो टाकणार आहे आणि टोमॅटोला जास्त वेळ आपल्याला मिक्स करायची काहीच गरज नाही, फक्त थोडा वेळ 1 मिनटं फक्त परतवायचं आहे, 1 किंवा अर्धा मिनटं. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे कारले. आता मी कारले टाकून घेते आणि कारले आपल्याला 4 ते 5 मिनटं म्हणजेच मऊ होईपर्यंत असे छान आपल्याला तेलात परतवून घ्यायचे आहेत. मसाले वगैरे काहीच टाकायचे नाही, आत्ताच तेलात छान परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मऊ झाल्यानंतरच आपल्याला मसाले किंवा मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणून आता मी थोडंसं मिक्स करून घेत आहे तेलामध्ये, 1-2 मिनटं परतवून घेऊया अशा प्रकारे आणि झाकण ठेवूया याला 2 ते 3 मिनटं मऊ होजेपर्यंत याला झाकण ठेवून लो फ्लेम गॅसवर आपल्याला अशाच प्रकारे ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. तर पाहू शकताय कारले किती मस्त आपल्या तेलामध्ये परतल्या गेलेले आहेत आणि मऊ पडलेले आहेत एकदम. पाहू शकताय कारले किती मऊ पडलेत, भाजून घ्यायची सुद्धा गरज नाही. अगदी थोड्या वेळामध्ये कारल्याची भाजी बिलकुल कडू होत नाही. आता मी इथे लाल तिखट घालते 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. काही मसाले घालायचा, किचन किंग मसाला 1 चमचा, मी गोडा मसाला 1 चमचा घालते आणि अथर्व मसाला आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. आणि हळद टाका अर्धा चमचा, हळदीने पण खूप सारा कडवटपणा निघून जातो. आणि इथे एक स्पेशल मसाला वापरणार आहे मी, त्याच्याने टेस्ट खूप मस्त येते. तर मॅगी मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान लागते आणि लहान मुलांना मॅगी मसाला खूप आवडतो. तर लहान मुलं जर भाजी खात नसतील कारल्याची तर त्यांना अशा प्रकारे बनवून द्या, ते नक्की खातील. आता आपल्याला पूर्ण मसाले जे आहेत या कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. पाहू शकताय कारल्याचा कलर खूप चेंज झालेला आहे मसाल्यांमुळे. आता छान मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे या कारल्याला. आता जास्त वेळ लागत नाही या कारल्याला शिजायला. आता इथे मी चिंच भिजत घातली होती 5 ते 6 मिनटं फक्त आणि मस्त भिजल्या गेलेली आहे. त्याचा चिंचेचा जो कोळ आहे आपल्याला टाकायचा आहे. अशा प्रकारे मी चिंचेचा कोळ काढून घेते आणि पाणी आपल्याला अशा प्रकारे टाकायचं आहे. ह्या आंबटामुळे पूर्ण जे कडूपणा आहे या कारल्याचा पूर्ण निघून जातो, बिलकुल कडू होत नाही.
आता आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही, एवढ्याशा पाण्यामध्ये भाजी मस्त शिजून रेडी होते. आता चवीप्रमाणे मीठ टाकते आणि त्याच्यानंतर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे 2 ते 3 चमचे. त्याच्याने ग्रेव्ही खूप छान येते आणि कोटिंग छान बसतं कारल्याला, म्हणून मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओल्या नारळाचा गर पण घालू शकता. तर आता शेंगदाण्याचं कूट टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मस्त आपल्या कारल्याच्या भाजीला कोटिंग आलेलं आहे. हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे याला. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, आता उघडून बघूयात. तर भाजीचा मस्त सुगंध सुटलेला आहे, खूप छान अशी भाजी झालेली आहे. पाहू शकताय मस्त तेलही सुटलेलं आहे भाजीला आणि कलरही खूप छान आलेला आहे. तुम्ही ह्या भाजीला कारल्याच्या भाकरीसोबतही सर्व करू शकता, ज्वारीच्या. चवीला अप्रतिम झाली होती, बिलकुल कडू झाली नव्हती. तर व्हिडिओ आवडला असेल माझा तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.